तळोदा येथे आज रोजी मी पद्माकर वडवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा या ठिकाणी जाहीर करत आहे पक्षाला मी ऑलरेडी पाठवून दिलाय राजीनामा यापूर्वी मी भाजपमध्ये प्रवेश केला होता मार्च दोन हजार चोवीसला आणि त्यानंतर आता राज्यामध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे तंदळ आरक्षणचा प्रश्न फार जोरात चालू आहे आदिवासींचे घटनात्मक अधिकार त्याच्यावर सरकार महाराष्ट्र सरकार कोणतीही भूमिका जाहीर करत नाही किंवा तोच आदिवासींची बाजू घेत नाही आणि म्हणून मला शेवटीला पवित्र घ्यावं लागत आहे आणि मी सातत्याने सामाजिक कार्य करत आलो आहे सामाजिक विचाराने प्रेरित होऊन राजकारणामध्ये प्रवेश केला होता ते विचार मी सातत्याने चाळीस वर्ष माझ्या संपूर्ण आयुष्याचे मी सामाजिक राजकीय चळवळीत काढलेली आहे त्यामुळे मी आतापर्यंत जे राज्यातल्या सरकारला किंवा आदिवासींना जे काही संबोधित केलं ते माझा विचार होता तेज माझी दिशा होती तेच माझं धोरण होतं आणि शासनाच्या आजपर्यंत जे काही भूमिका धोरणं असतील कायदे असतील त्याच्यावर मी सामान्य कार्यकर्ते असताना संघटन असताना आमदार असताना मंत्री असताना बी सातत्याने माझी भूमिका हीच राहिली आहे की आपण खरी बाजू कायद्याची बाजू घ्यायची राज्यघटनेशी आपण संवलगन राहायचं आणि आदिवासी किंवा उपेक्षित घटकाला न्याय मिळवून द्यायचा की माझी भूमिका राहिली आहे त्या भूमिकेशी मी काय नाही त्यामुळे राजकीय भूमिका मी नवीन लवकरच जाहीर करेल किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करेल ते मी जाहीर करेन परंतु भारतीय जनता पक्ष मी आज सोडत आहे